कसं आहे, घरच्याची तब्येत नाही बरी, मग कारण का म्हणलं तू म्हणलं राहू दे आता मी स्वयंपाक करतो. आता शेंगा शेवग्याच्या आता बनवायच्यात मस्तपैकी, असे लसूण फिसून गिरवी करणार आहे. मग आता तब्येत नसल्यामुळे आपल्याला बी आराम देणं भागच आहे ना आपल्या जोडीदाराला. आपल्या जोडीदार म्हणजे आपणच साथ देणार आहेत, थोडे लोक देणार आहेत कोणी. राहू दे बाई आता म्हणलं, आता राहू दे आता तू बस निवांत, नुसतं बघत राह म्हणलं मी कसं काय बनवितो काय नाही, चुकलं हुकलं तर सांग थोडं. हे शेंगदाणे चला आता खोबरं खिसून घेत थोडंसं, खोबरं टाकीतो ना जरा. भाजी कधी म्हणली पाहिजे घरचे, वा वा तुम्ही बनवा शेंगाची. म्हणलं आता कसं चला म्हणलं आता कर बनवतो अशी भाजी बनवायची आता एकदम टेस्टिंग, दुखण्यात पळून गेलं पाहिजे घरच्याचं भाजी खाऊन. तर काहीतरी करावं लागत नाही थोडंफार. थोडे शेंगदाणे टाकीतो. याला मिक्सरमधून काढून घेतो. आणि हे उकडाय टाकीतो जरा पाणी थोडं उकडन उकडून घेतो. लायटर कुठे गेला?
आता उकडाय टाकली ह्याला मस्त. आता गिरवी काढूस तर उकडात यात. आता मी काढून घेतो ह्याला. मिक्सर कुठे गेला आमचा? मस्त गिरवी आता त्याच्यात काय हा बघा, हे असं झालं एकदम फर्स्ट क्लास, एक नंबर झालं आपली गिरवी. टमाट्याने लालसर झाली. कचरा भरतो याला, थांब. कचरा टाकी दोन साफ करून तिकडं येत पुन्हा उडत आहे स्वयंपाकात येत आहे. कचरा आहे कचरा. मीठ राहिले शेंगात टाकायचं, उकडत आणि टाकावं लागते, कारण का त्याच्या आतमध्ये जाऊन बसतंय, नाही तर असं भाजीत टाकलेलं जात नाही एवढं. दूध आणलं, दूध. हळद घेतो आधी काढून सगळं, पुन्हा लय रमणा होते, येड्यावर होतं, सुधरत नाही जरा. एक एक वस्तू काढून घेतो. हे आपला मसाला जरा गावाकडला आहे घरचा, हे घेतो उलसक काढून. उलसकच राहिलाय आता, संपत आलाय. लय तिखट आहे, बस झालं, थोडाच टाकतो. पुन्हा लेकरं खायचे नाहीत, काय पप्पा भाजी केली म्हणून अशी. हो ना, तिखट झाल्यास. मीठ काय टाकले आता, ही एक पुडी घेतो, घरकुलची पुडी आणली.
ही एका साईडला टाकून घेतो, म्हणजे हे टाकता येते त्या तेलात. हे झाले बघा शेंगा आता उकळलेले. आता कढई टेकितो, कढईमध्ये फोडणी देतो. तो हे मस्त अशा उकळल्यात, एक नंबर उकळले. आता कढई ह्याचं पाणी गरम तिकडे टाकून येतो. कढई तापली का? गॅस बारीक होता तेव्हा तापणार आहे ती. हे आपला मसाला आणि पाणी बी उकळलेलं टाकून नाही द्यायचं, ह्याच्यातच सगळं आपलं प्रोटीन हे झालेलं असतं. हे पाणी भाजीतच टाकायचं, हे असं छान होते एकदम मस्त. आता हे मस्त गिरवी टाकून घेतो या कढईत. अरे हो, आता मग थोडी होईल हे भले बघ झाली बघ. तुझ्या मोबाईलला घ्यायचं का शॉर्ट? तुझ्या मोबाईलला घ्यायचं का शॉर्ट? गिरवी मस्त असं हलवून घ्यायचा. हे गिरवी गिरवी खाली चिटकून नाही द्यायची, ती करपली की मग काय उपयोग आहे. चिटकायला लागली तरी शिजायली खटर रटर खटर रटर खटर रटर मस्त शिजत आता, अशी मस्त लाल झाली एकदम. तरी आणि थोडी दोन मिनटं परतून घेतो. एकदम अशी खतरनाक भाजली. आता हे मसाला टाकून देतो आता ह्याच्यात.
पकड कुठे गेली आता. ह्याच्या संग खायला काय काय करायचं? कोणाला आवडते चपाती आणि कोणाला आवडते भाकर. आता काय करू ती समजा ना मला. भाकरी करू का चपाती करू? दोन्ही आता विचारून करावं लागेल सगळं आता. मस्त मसाला फिसाला मिक्स झाला. बघा किती भारी झाली आता गिरवी आपली. शेंगा टाकतो ह्याच्यात. डायरेक्ट आता शेंगा टाकतो ह्याच्यात. भाजी आपली अशी झाली बनली बघा. हे थोडं भांडं धुवून टाकतो, ह्याच्यात जरा राहिलं होतं मसाला. आता एक हेच पाणी टाकतो ना आता भांडं धुवून. टोपणात थोडं राहिले, हे थोडं धुवून धुवून टाकतो. झालं आता एवढं टोपण धुवून टाकतो. भाजी झाली, आता बंद करतो. तर दहा मिनटं होऊन गेले, बंद करतो गॅस. बघा आता एक नंबर भाजी झाली आता मस्त तरी सुटते ह्याला, चौकून तरी सुटायली. गिरवीचा असर आहे, गिरवीचा असर आहे, गिरवीचा. हे बघा एक नंबर भाजी झाली. आता ही तरी सुटते आता चौका, थंड झाली की मस्त दिसती. एक नंबर झाली. आता स्वयंपाक भाकरी फिकरी बनवतो जरा आता, भाकर फिकरी आता मी.